माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूरचे नवीन पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी तर शिरीष सरदेशपांडे यांची पुणे येथे अँटी करप्शन ब्युरोमध्ये बदली. राज्याच्या गृह विभागाने अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश काढले असून त्यात एकोणतीस अधिकाऱ्यांचा समावेश आहे. solapur ग्रामीणचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांची बदली आता पुण्याच्या लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे अधीक्षक म्हणून करण्यात आली असून तर धाराशिवचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची बदली solapur ग्रामीणचे पोलीस अधीक्षक म्हणून झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या गृह विभागाने हे बदल्या काढले आहेत. तत्कालीन पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते यांच्या बदलीनंतर बावीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी solapur ग्रामीण पोलीस अधीक्षकपदी शिरीष सरदेशपांडे यांची नियुक्ती करण्यात आली होती. आता सोलापूरचे नवीन पोलीस अधीक्षक म्हणून अतुल कुलकर्णी यांची निवड करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.